नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. अभियांत्रिकीमध्ये अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी आहे खुश खबर. बातमी शेवटीपर्यंत बघा. अभियांत्रिकीमधील अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना आता परीक्षेसाठी पुन्हा एक संधी मिळणार आहे. गुरुवारी झालेल्या विद्वत परिषदेच्या तातडीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. एन एस यू आयच्या वतीने आशिष मंडपे, युवक काँग्रेसचे अजित सिंग यांनी या मागणीसाठी दोन दिवसाआधी आंदोलन केले होते. त्यानंतर कुलगुरूंनी दिलेल्या आश्वासनानुसार गुरुवारी परीक्षेला परवानगी देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या नियमानुसार अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना प्रथम सत्रात उत्तीर्ण झाल्याशिवाय तिसऱ्या सत्रात प्रवेश मिळत नाही. त्यासाठी दिशानिर्देशानुसार पाच संधी देण्यात येतात. मात्र त्यानंतर विद्यार्थ्याला फेरप्रवेश घ्यावा लागतो. त्यानुसार काही विद्यार्थ्यांना पाच संधी देऊनही प्रथम सत्रातील परीक्षा उत्तीर्ण न केल्याने त्यांना फेरपरीक्षेची आणखी एक संधी देण्यात यावी, यासाठी काही संघटनांनी आंदोलन केले होते. त्याबाबत निर्णय घेण्यात आला. विद्यापीठाद्वारे गुरुवारी तातडीच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेमध्ये थेट विद्यार्थ्यांना कॅरी ऑनचा लाभ न देता परीक्षेसाठी एक संधी देऊन त्यात उत्तीर्ण झाल्यास पुढच्या वर्गात प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. काही दिवसात परीक्षेचे आयोजन करण्यात येणार आहे. या परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थ्यांना वरच्या वर्गात प्रवेश मिळेल. मात्र अनुत्तीर्ण झाल्यास प्रवेश रद्द करीत भरलेले संपूर्ण शुल्क परत मिळणार आहे. विद्यापीठाद्वारे हिवाळी परीक्षेसोबतच या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार असल्याचेही सांगण्यात आले. कनक खुशी न्यूजद्वारे बातम्या प्राप्त करण्यासाठी कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला व लाईक करायला विसरू नका. कनक खुशी न्यूज चॅनल. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.